Welcome to Rashmi's Rasoi. थंडी स्पेशल किंवा संक्रांती स्पेशल. आज मी तुम्हाला तेल व तूप न वापरता तिळाची कुरकुरीत चिक्की कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तेल तूप न वापरता तिळाची खुसखुशीत चिक्की बनवण्यासाठी आपण एक वाटी तीळ घेतले आहेत, सव्वा वाटी गूळ घेतला आहे, 4 चमचे पाणी वापरणार आहोत, अर्धा चमचा वेलची पूड आणि 2 पिंच आपण खायचा सोडा यूज करणार आहोत. चिक्की बनवायला सुरुवात करण्या अगोदर ही मी एक लाकडी फळी घेतली आहे किंवा तुम्ही पोळीपाट देखील यूज करू शकता. तुपाने ह्याला फक्त ग्रीस करायचं आहे आपल्याला आणि या लाटण्याला पण मी थोडंसं तूप लावून घेते, म्हणजे जसं आपण चिक्कीचं सारण तयार झालं का लगेचच ह्याच्यावर स्प्रेड करता येईल. सर्वात आधी हे पॉलिशचे तीळ आहेत ना, हे आपण भाजून घेणार आहोत. आणि हे तीळ किंवा गूळ मी ह्या मेजरिंग कपनी मेजर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही आपल्या घरातल्या वाटीच्या प्रमाणात मोजलं तरी पण चालू शकेल. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. वाटीभर तीळ आहेत, हे आपण अगदी लो फ्लेमवर छान भाजून घेणार आहोत. तीळ अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. हे बघा, तीळ छान आपण एक 7 ते 8 मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर भाजून घेतले आहेत. आता हा पॅन मी खाली उतरवून घेते. गॅसवर एकदम हेवी बॉटमवाला पॅन आपण ठेवणार आहोत. आता ह्या पॅनमध्ये आपण हे गूळ काढून घेणार आहोत. गूळ अगदी पातळसं असं मी चिरून घेतलंय आणि गुळाचं प्रमाण पण सांगते तुम्हाला. हे बघा, ह्याच मेजरिंग कपनी मी 1 वाटी तीळ घेतलेले, त्याच प्रमाणात आपण 1 वाटी गूळ आणि हे पाव वाटी गूळ असं सव्वा वाटी गूळ घेतलं आहे. आता ह्या गुळामध्ये आपण 4 चमचे पाणी ॲड करूया. हा पोहे खायचा चमचा आहे ना, हे बघा, 4 चमचे पाणी घेतलं का अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे गूळ छान वितळून घ्यायचं आहे आणि ह्याचा कडक पाक तयार करायचा आहे.
तुम्ही बघू शकता गूळ छान आपलं वितळलं गेलंय. आता कंटिन्यू ह्याला आपण असं मिक्स करतच राहायचं आहे आणि एक 2 मिनिटासाठी तरी हा पाक शिजवून घेऊया आणि मगच चेक करूया का पाक तयार झालाय का. हे बघा, पाक आता आपण थोडा चेक करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवते. हे जे प्लेटमध्ये आपण पाणी घातलेलं ना त्याच्यामध्ये हा पाक असा मी टाकून ठेवलाय. थोडं गार होईपर्यंत वाट बघूया आणि कंटिन्यू तो पाक आहे ना पॅनमधला तो आपण असा स्टर करत राहायचं आहे. आता चेक करून घेऊया. हे बघा, थोडासा चिकटच आहे, म्हणजे थोडा कडक व्हायला हवा. अगदी अर्ध्या मिनिटासाठी आणखीन आपण हा असा शिजवून घेणार आहोत. आणखीन 2 मिनिटं झालेत, हा पाक आपण शिजवत होतो. आता पुन्हा आपण चेक करून घेऊया. हे बघा, एक ही प्लेट घेतली आहे पाण्याची, ह्याच्यामध्ये थोडासा पाक ठेवूया. थोडं गार झालं का मी दाखवते. हे बघा, अगदी इझिली, आणि तुम्ही आवाज तुम्हाला येतो का, असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे हा कडक व्हायला हवा आणि इझिली असा निघायला पाहिजे, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम अगदी लो करते मी. नंतर ह्याच्यामध्ये आपण हा जो खायचा सोडा घेतला ना, अगदी 2 पिंच एवढाच तो ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता सोडा घातल्याबरोबर कसा हा पाकचा कलर बदलला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपण हे तीळ ॲड करणार आहोत. नंतर ही वेलची पूड आहे ती ॲड करूया आणि व्यवस्थित हे लो फ्लेमवर आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि ह्या सर्व आत्ता नंतरच्या प्रोसिजर आपल्याला अगदी फटाफट करायच्या आहेत. हे बघा, मिक्स करून झालंय. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. आता हे सारण आपण त्या लाकडी फळीवर काढून घेऊया. आता हे सारण या फळीवर आपण ओतून घेऊया.
सारण ओतलं का लगेचच आपण ते पसरवून घ्यायचंय, जेवढं आपल्याला पातळ पसरवता येईल तेवढं. आता ह्याच्यावर आपण हा बेकिंग पेपर ठेवणार आहोत आणि ह्या लाटण्यानी जेवढं आपल्याला पातळ लाटता येईल ना तेवढी पातळ आपल्याला लाटून घ्यायची. अलगदपणे हा पेपर आपण काढून घेऊया आता आणि फटाफट ह्याचे आपण चिक्क्या पाडून घेणार आहोत. आणि लक्षात ठेवा, ही सर्व प्रोसिजर करताना अगदी गरम गरम असतानाच करायचं आहे, कारण का एकदा हे गार झालं तर ह्याच्या चिक्या व्यवस्थित पडणार नाहीत. बटर पेपरला पण ना मी थोडंसं तूप लावून घेतलेलं, म्हणजे ते चिकटणार नाही म्हणून. हे बघा, लगेचच हे कडक होते, म्हणून असंच गरम गरम असतानाच व्यवस्थित ह्याला आपण कापून घेणार आहोत. आता एक 10 ते 15 मिनिटासाठी असंच आपण ह्याला गार करायला ठेवूया आणि नंतर ह्या मोकळ्या करणार आहोत. 10 ते 15 मिनिटं झालेत, आता ही चिक्की आपण सोडून घेऊया. हे बघा किती इझिली अशी ही चिक्की निघते. पहिला हे साईडचे काट आहेत ना ते काढून घेणार आहोत. हे बघा, हाताने तुटते अशी आपली ही चिक्की तयार झाली आहे. आता ही सर्व चिक्की मी सोडून घेते. तुम्ही बघू शकता सर्व चिक्की किती इझिली निघाली आहे. हे बघा, आणि आवाजावरनं हे बघा तुम्हाला कळेल का चिक्की कशी छान कुरकुरीत झाली आहे. आता ही सर्व चिक्की मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. नंतर तयार झालेली ही चिक्की आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
झटपट अशी तयार झालेली ही तिळाची चिक्की आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता, अगदी बाजारात विकत मिळते ना, सेम त्याच पद्धतीने ही चिक्की आपली तयार झाली आहे. तुम्ही पण या संक्रांतीला माझ्या पद्धतीने ही चिक्की घरच्या घरी अगदी इझिली ट्राय करू शकता आणि नंतर मला कमेंट करून सांगू शकता की तुम्ही बनवलेली ही कुरकुरीत तिळाची चिक्की कशी झाली आहे ती. ही चिक्की आपण फक्त संक्रांतीलाच नव्हे तर थंडी चालू झाली की थंडीमध्ये देखील आपण बनवू शकतो. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही तिळाच्या चिक्कीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही चिक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही तिळाची चिक्की कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या तिळाच्या चिक्कीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.